दिंडोरी लोकसभा मतदारसंघामध्ये भाजपाचे माजी खासदार हरिश्चंद्र चव्हाण यांनी बंडखोरी करत आज उमेदवारी अर्ज दाखल केलाय. पसा नाट्यगृह येथे प्रमुख कार्यकर्त्यांच्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आलाय. कार्यकर्त्यांचा आग्रह आणि जनरेटामुळे उमेदवारी केल्यामुळे हरिश्चंद्र चव्हाण यांनी सांगितलंय. पसा नाट्यगृह येथील बैठकीस अखिल भारतीय आदिवासी बचाव संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष प्राध्यापक अशोक बागुल, आरपीआय जिल्हाध्यक्ष विनोद जाधव, जिल्हा परिषदेचे माजी सभापती पोपटराव अहिरे, भाजपा देवळा येथील पवन अहिरराव, माजी जिल्हा परिषद सदस्य चंद्रकांत वाघ, भाजपा सुरगाणा दिंडोरीचे माजी तालुका अध्यक्ष संजूबाबा कावळे, लक्ष्मण जाधव, माजी जिल्हा परिषद सदस्य कलावती चव्हाण, वैभव कावळे, हनुमंता सानप, आनंद गावित, माजी भाजपा युवा मोर्चा अध्यक्ष समीर चव्हाण, बापू पाटील, विनायक खालकर, संजय कानडे यांच्यासह सुरगाणा, कळवण, दिंडोरी पेठ, देवळा, चांदवड, येवला, नांदगाव, मनमाड, निफाड तालुक्यातील असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते. भाजपा कार्यकर्त्यांच्या भावना अनावर झाल्यात. दिंडोरी लोकसभा मतदारसंघातील असंख्य कार्यकर्त्यांनी विद्यमान राज्यमंत्री भारती पवार यांच्या कामकाजामुळे पक्ष रसातळाला गेल्याचं सांगितलंय. रक्त आटवून दिंडोरी लोकसभा मतदारसंघामध्ये भाजपा पक्ष वाढवलाय. त्यात हरिश्चंद्र चव्हाण यांच्यावर केवळ जनडेटा आणि शेतकऱ्यांसाठी अपक्ष उमेदवारी अर्ज भरण्याची वेळ आली आहे. परंतु एकशे पंच्याण्णवची अपक्ष निवडणूक जिंकण्याची पुनरावृत्ती लोकसभेत माजी खासदार हरिश्चंद्र चव्हाण करतील असा आशावाद अनेकांनी बोलून दाखवलाय. सर्व आदिवासी संघटना माजी खासदार हरिश्चंद्र चव्हाण यांच्या पाठीशी उभ्या ठाकल्याचं पदाधिकाऱ्यांनी सांगितलंय.
अपक्ष म्हणून काय नेमकी भूमिका आहे आणि काय तुम्ही नागरिकांना आवाहन करताय?
खरं म्हणजे ह्यावेळेस मी भारतीय जनता पार्टी पक्षाकडे उमेदवारी मागितलीच नव्हती, परंतु जेव्हा लोकांनी प्रचंड भारती पवारांना विरोध केला आणि मग मतदारसंघातल्या सगळ्या कार्यकर्त्यांनी, सगळ्या पक्षाच्या, बीजेपीच्याच नाही, लोकांनी आग्रह केला की कुठल्याही परिस्थितीत तुम्हाला दिंडोरी लोकसभेमध्ये उभं राहावंच लागेल. आणि मग मी सगळ्या मतदारसंघ फिरलो, सगळ्या माझ्या हितचिंतक मित्र, सगळ्या पक्षाच्या प्रमुख लोकांशी चर्चा केली आणि मग मी त्यांना सांगितलं, तुम्ही सांगत असाल तर मी शंभर टक्के फॉर्म भरणार. आणि म्हणून सगळ्या लोकांच्या आग्रहास्तव आज मी अपक्ष दिंडोरी मतदारसंघ फॉर्म भरत आहे.
दिंडोरी मतदारसंघातल्या मतदारांना काय आवाहन कराल तुम्हाला निवडून देण्यासाठी?
खरं म्हणजे तीन पंचवार्षिक दोन हजार चार, नऊ आणि चौदा माझ्यावर पहिलं मालेगाव मतदारसंघ, नंतर दिंडोरी मतदार, प्रचंड लोकांनी माझ्यावर प्रेम, सगळ्या जनते आणि मी सुद्धा जनतेवर तेवढंच प्रेम दिलं. मला फोन करणारा माणूस तो कुठल्या पक्षाचा आहे, कोणत्या जातीचा आहे, कोणत्या धर्माचा हे मी कधीच बघितलं. ज्यांनी फोन केला, ज्यांनी माझ्याकडनं कामाची अपेक्षा केली, त्या प्रत्येकाला मी मदत करण्याचा प्रयत्न. दिल्लीमध्ये सुद्धा माझं निवास सदैव सगळ्यांसाठी खुलं होतं आणि म्हणून मी दिंडोरी मतदारसंघात तमाम जनते, तमाम मतदारांना मी विनंती करतो, आवाहन करतो की तुमचा आशीर्वाद असेल, तुमचा सदिच्छा असेल तर पुन्हा एकदा मी दिंडोरी मतदारसंघ आपली सेवा करण्यासाठी निश्चितपणे उभा राहणार आहे. आपण मला आशीर्वाद द्या, ही विनंती.